नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणवेध या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी मॅडम आपले स्वागत करत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण बीएडच्या द्वितीय वर्षातील महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे प्राथमिक स्तरावरील शिक्षण व शिक्षकाचे कार्य हा जो विषय आहे यातील काही महत्त्वाचे मुद्दे मी कालच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आज आपण काय करणार आहोत तर त्याच्या पुढीलच महत्त्वाचे असे पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत की प्राथमिक शिक्षणापुढे काही आव्हाने आहेत, तर ती आव्हाने कोणकोणती आहेत त्याचा सविस्तर अभ्यास यामध्ये करणार आहोत. बघा, तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात पेपर असो किंवा दीर्घोत्तरी स्वरूपात किंवा डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात जरी पेपर असला तर तुम्ही तो या व्हिडिओच्या माध्यमातून लिहू शकतो. कारण आपण काय करणार आहोत, सहसा आता दीर्घोत्तरी स्वरूपात पूर्ण पेपर आहेत, कोरोनाच्या काळामध्ये ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात होते पण आता नाही आहे. त्यामुळे काय करायचं, आपल्याला एक एक मुद्दा क्लिअर करून घ्यायचा आहे. तर जर तुम्हाला प्रश्न विचारला तर 21व्या शतकात प्राथमिक स्तरावर येणारी शिक्षणापुढील कोणकोणती आव्हाने आहेत तर तुम्हाला त्याचं उत्तर याच्या रीतीने सहज लिहिता येईल. तर जास्त वेळ न घालवता आपण लेक्चरला सुरुवात करू. तर बघा, शिक्षणापुढील आव्हाने, आता प्राथमिक स्तरावरील शिक्षणापुढील आव्हाने असो किंवा माध्यमिक असो, कुठल्याही स्तरावरील असेल, पण शिक्षणापुढे 21व्या शतकात काय काय आव्हाने आहेत ते आपण इथे पाहणार आहोत. तर बघा, पहिलं आव्हान आहे ज्ञाननिर्मितीच्या वेगाची कालमर्यादा कशी झालेली आहे, कमी झालेली आहे. शिकलेल्या व्यक्तीमधूनच नीतिगुणांची पायमल्ली होताना आपल्याला काय होत आहे, दिसत आहे. व्यक्तिमत्वाच्या विकासाचे स्वरूप बदललेले आहे. चौथं आव्हान आहे वाढत्या लोकसंख्येच्या कारणामुळे अज्ञान, दारिद्र्य, निरक्षरता वाढली आहे. पाचवा मुद्दा आहे किंवा पाचवं आव्हान आहे ज्ञानाच्या कक्षांच्या निर्मितीमुळे निरनिराळ्या विद्याशाखांचा उदय होऊन आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन निर्माण होऊन तो सर्वांपर्यंत पोहोचतोच असे नाही. हा एक आव्हान खूप मोठं आहे. त्यानंतरचं पुढचं आव्हान बघा, केवळ एवढेच नाही तर 21व्या शतकामध्ये आपल्याला सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक आणि आंतरराष्ट्रीय आव्हानांना सुद्धा सामोरे जावे लागते. या संदर्भात सुद्धा आपण थोडक्यात माहिती घ्यायची आहे. बघा, प्राथमिक शिक्षणावर सामाजिक आव्हाने आहेत, त्याचप्रमाणे आर्थिक आव्हान आहे, त्याचप्रमाणे आपल्याला सांगता येईल आणखी की सांस्कृतिक आहे, वैज्ञानिक आहे, आंतरराष्ट्रीय आव्हाने आहे. तर त्याचीही माहिती आपण इथे घेऊ. बघा, सामाजिक आव्हानामध्ये कोणकोणत्या मुद्द्यांचा समावेश होतो तर बघा, सामाजिक आव्हानामध्ये सामाजिक विघटन, लोकसंख्येची समस्या, भिक्षावृत्तीविषयीची समस्या, बेकारी, त्याचप्रमाणे बेरोजगाराच्या समस्या, नागरीकरणाची समस्या, आतंकवादाची समस्या, राजकारणी वर्चस्वाच्या समस्या आणि मनुष्यबळाच्या समस्या, शैक्षणिक सामाजिक विषमतेच्या समस्या, ह्या सगळे आहेत सामाजिक आव्हान. तर वैयक्तिक किंवा मानवी घटकात्मक बाजू कुठल्या कुठल्या आहेत तर बालगुन्हेगारी हे वैयक्तिक गुन्हेगारीच्या गुंडांच्या समस्या, वेश्यावृत्तीची वेश्या व्यवसायाची समस्या, व्यसनी मनुष्यांच्या समस्या, मागासवर्गीयांच्या समस्या, समुदायवादांच्या समस्या, त्याचप्रमाणे स्त्रियांच्या समस्या, मुलीच्या शिक्षणाची समस्या आणि वृद्धांच्या समस्या या सगळ्या वैयक्तिक आव्हाने आपल्याला शिक्षणापुढे उभे राहिलेली आहेत. काही सामाजिक आहेत, काही वैयक्तिक आहे. या आव्हानामुळे आपल्या प्राथमिक स्तरावर शिक्षणावर कसा परिणाम होतो ते पण आपण पाहणार आहोत. बघा, आता आपण जे जे सामाजिक किंवा वैयक्तिक आव्हाने पाहिली त्या अशा सामाजिक आव्हानांना पेलण्याची शक्ती आज आपल्यापैकी किती जणांकडे आहे? म्हणजेच आपण प्रत्येकजण या आव्हानांना बळी पडतो आहे, निमूटपणे येणाऱ्या समस्येला तोंड देण्याचा प्रयत्न करतो आहे. आता आर्थिक आव्हान काय आहे शिक्षणापुढील? तर बघा, यामध्ये गरिबी श्रीमंती भेद आहे, मध्यमवर्गीयांच्या राहणीमानाच्या कल्पना, त्याचप्रमाणे अर्थव्यवस्थेचे विकेंद्रीकरण, पोटापुरते अन्न मिळवण्यासाठी करावी लागणारी मेहनत, शिक्षणाचा खर्च, निवाऱ्याचा खर्च, आजाराच्या समस्या, देशात बोकाळलेल्या भ्रष्टाचार, सेवा सुविधांच्या अभावाची समस्या, अशा अनेक समस्यांना आपण आर्थिक आव्हानाशी संबंधित असे आव्हाने म्हणू शकतो. बघा, हे सुद्धा खूप भीष्म असं आव्हाने आहे जे शिक्षणाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर काही सांस्कृतिक आव्हाने आहेत. त्यामध्ये सांगायचं झालं तर समाजाची स्थिती जाणून घ्यायची असेल तर संस्कृतीचे अवलोकन महत्त्वपूर्ण ठरते. तुम्हाला बघा, ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात प्रश्न विचारला जाऊ शकतो. समाजाची स्थिती जाणून घ्यायची असेल तर डॅश डॅश महत्त्वपूर्ण ठरते संस्कृतीचे अवलोकन, लक्षात असू द्या. आपल्या देशात संस्कृती, संस्कृतीतील भेद, संस्कृतीबाबत जनमानसात उच्च निश्चितेची भावना, काही जनरीती, रूढी परंपरा, साहित्य, संस्कृती क्षेत्रातील विशिष्ट जणांचा सहभाग आणि हस्तक्षेप यामुळे संस्कृती संरक्षण, संस्कृती संवर्धन, मूल्याची जोपासना, मनोरंजन, मनोवेध आणि विकासाच्या समस्या अशी आव्हाने पेलावी लागतात. हे सांस्कृतिक आव्हानामध्ये येतच. असेही मुद्दे तुम्हाला पेपरमध्ये विचारले जाऊ शकतात. सांस्कृतिक आव्हाने विस्तृत स्वरूपात सांगा. त्यानंतर काही वैधानिक आव्हाने आहेत. त्यामध्ये बघा, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी स्वातंत्र्य प्राप्तीची भावना जनमानसात रुजली त्याचा परिणाम हा लोकशाही राज्यव्यवस्था म्हणून आज आपणास दिसतो. त्यातून सामाजिक मूल्यांच्या जपणुकीचा प्रश्न आज आहेच, पण तरीसुद्धा रोजगार हमी, वाढीव उत्पन्नाची समस्या, संपत्तीचे न्याय वितरण, राहणीमानाचा उंचावलेला दर्जा आणि सामाजिक न्याय अशा आव्हानांना आपण सामोरे जातो आहे. हे वैधानिक आव्हानामध्ये येते, हे मुद्दा लक्षात असू द्या. त्यानंतर काही आंतरराष्ट्रीय आव्हाने आहेत. बघा, आंतरराष्ट्रीय आव्हानामध्ये कोणकोणत्या मुद्द्यांचा समावेश होतो. आजचे युग हे स्पर्धेचे युग आहे. जागतिकरणाच्या या धोरणामध्ये स्पर्धात्मक बाबीपुढे आपला टिकाव धरणे आज केवळ गुणवत्तेच्या जोरावरच शक्य होऊ शकेल.
अमेरिका, रशिया, चीन, जपान, ब्रिटन या विकसित देशामधील शिक्षण पद्धती, जीवनमूल्य, उद्योगधंद्याकडे पाहिले तर तेथील लोकांची सांपत्तिक स्थिती आणि मानसिकता ही चटकन बदलणारी आहे. या दृष्टीने आपण भारतीय भौतिक बदलाचा स्वीकार करत असलो तरी मानसिकतेत परिवर्तन घडवणे हे लगेच शक्य होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला पुढील आव्हानांना सामोरे जावे लागते. ती आव्हानं कोणती आहेत ते आपण पाहू. बघा, आपण भारतीय लोक लवकर भौतिक बदल आहे ते लवकर स्वीकारत नाही. त्यामुळे आपल्याला कोणकोणत्या प्राथमिक स्तरावरील शिक्षणाला आव्हाने येतात? तर बघा, बुद्धिजीवी व धर्मनिरपेक्ष विचारसरणी, त्याचप्रमाणे शास्त्रीय दृष्टिकोन हे लवकर आपण अवलंबत नसल्यामुळे काय होतं, ते प्रॉब्लेम येतो. त्यानंतर उद्योगशीलता, उत्पादन क्षमता, बचत व्यवस्था, भौतिक विकास, ज्ञानसंवर्धन आणि ज्ञानसंशोधन, औद्योगिकरण या घटना आपण लवकर स्वीकारल्या तर त्याचा चांगला परिणाम आपल्यावर होतो. त्यानंतर औद्योगिकरण, शहरीकरण, लोकशाहीनिष्ठ आणि जीवन पद्धती. बघा, आता आपण महत्त्वाचा असा मुद्दा पाहिलेला आहे की प्राथमिक स्तरावर शिक्षण घेत असताना आपल्याला काही आव्हानांना सामोरे जावं लागतं. त्यामध्ये काही सामाजिक आहेत, काही वैयक्तिक आहेत, काही आर्थिक आहेत, काही आंतरराष्ट्रीय आव्हानं आहेत. हे सर्व आव्हानांना सामोरे जाऊन आपल्याला प्राथमिक शिक्षण पूर्ण करावं लागतं. आता आपण आव्हाने पाहिले, आता पाहूया आपण 21व्या शतकातील शिक्षण पद्धती कशी आहे, 21व्या शतकातील विद्यार्थी आणि 21व्या शतकातील शिक्षक याविषयी सविस्तर माहिती पण आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, शिक्षण पद्धती काय आहे की 21व्या शतकात शिक्षण पद्धती नेमक्या कशा प्रकारची आहे? तर देशाला औपचारिक शिक्षण पद्धतीबरोबरच अनौपचारिक शिक्षण पद्धतीचाही प्रचार आणि प्रसार होऊ लागला आहे. बघा, दोन्हीही शिक्षण पद्धती आहेत 21व्या शतकात भारतामध्ये, अनौपचारिक आणि औपचारिक. हे लक्षात असू द्या, तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. पूर्व प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत औपचारिक पद्धतीने मिळवण्यासाठी बालमंदिरे, बालवाड्या, शिक्षणशाळा, त्याचप्रमाणे महाविद्यालय, विद्यापीठ पारंपरिकरित्या स्थापण्याची आपली मनोभूमिका प्रगतीपथावर आहे. तर औपचारिक शिक्षण पद्धतीच्या या मार्गाला काही मर्यादा असल्याने पर्यायी व्यवस्था म्हणून अनौपचारिक शिक्षण पद्धतीचा अवलंब केला जातो. यात पुढील शिक्षण पद्धतीचा उल्लेख करता येईल. आता औपचारिकमध्ये आपण पाहिलं की शाळा, महाविद्यालय, विद्यापीठे, बालवाड्या, बालमंदिरे हे सर्व येतं. तर अनौपचारिक शिक्षण पद्धती म्हणजे नेमकं काय, त्यामध्ये कशा कशाचा समावेश होतो ते पण आपण इथे पाहणार आहोत. बघा, अनौपचारिक शिक्षण पद्धतीमध्ये मुक्त विद्यापीठे, त्याचप्रमाणे निरंतर शिक्षण आणि दूरशिक्षण यांचा समावेश होतो. तर मुक्त विद्यापीठे ही संकल्पना नेमकी काय आहे ते आपण इथे जाणून घेऊया. बघा, मुक्त विद्यापीठे ज्याचे शिक्षण या ना त्या कारणाने अपूर्ण राहिले आणि परिस्थितीमुळे शिकायला मिळालेच नाही अशा लोकांना उच्च शिक्षणाची संधी मिळावी गरिबी मुली आणि महिलांपर्यंत शिक्षण पोहोचावे यासाठी या शिक्षण पद्धतीचा वापर केला जातो. खास करून गरीब मुली आणि महिलांपर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी मुक्त विद्यापीठांचा वापर केला जातो. यासाठी भारतात इग्नो हे मुक्त विद्यापीठ किंवा मुक्त विश्वविद्यालय, तर महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची स्थापना करण्यात येते. प्रश्न विचारला जाऊ शकतो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ कोणत्या शिक्षण पद्धतीत येते? तर अनौपचारिक आणि त्यामध्ये मुक्त विद्यापीठ लक्षात असू द्या. वयाचे स्वातंत्र्य, प्रवेशाचे म्हणजेच एका वेळी अनेक शिक्षणक्रमांना प्रवेश मिळवण्याचे स्वातंत्र्य, परीक्षा स्वातंत्र्य, अध्ययनाचे स्वातंत्र्य, शिक्षणक्रम स्वतःच्या गतीने पद्धती ठरवण्याचे पूर्ण करण्याचे स्वातंत्र्य इत्यादी अनेक स्वातंत्र्य विद्यार्थ्यांना उपभोगता येतात व आपले शिक्षण पूर्ण करता येते. ही सगळ्या सोयी सुविधा तुम्हाला मुक्त विद्यापीठात दिल्या जातात. त्यानंतरचा मुद्दा आहे ते आहे निरंतर शिक्षण. तर निरंतर शिक्षण म्हणजे नेमकं काय ते सुद्धा आपण इथे पाहणार आहोत. तर बघा, निरंतर म्हणजे अजन्म जीवनभर मिळवता येणारे शिक्षण होय. बघा, ही व्याख्या ही लक्षात असू द्या. प्रत्येक व्यक्ती आयुष्यभर शिक्षण घेतच असते. शिक्षणाच्या जशा जशा कक्षा रुंदावत चालल्या आहेत तशा तशा व्यक्तीच्या सतत ज्ञानाधिष्ठित होण्याच्या मर्यादेवर मात करण्याची वृत्ती वाढत चालली आहे. साहित्य, कला, शास्त्रे, माहिती संप्रेषण आणि तंत्रविज्ञान, समाजसेवा, राजकारण, अर्थशास्त्र अशा अनेक विषयातल्या ज्ञानप्राप्तीसाठी प्रौढ शिक्षण, उच्च शिक्षण, विज्ञान शिक्षणाच्या वाटा आणखीन विस्तृत केल्या जाण्याचा प्रयत्न होत आहे. बघा, निरंतर शिक्षण म्हणजे शिकत राहणे, जसं नवीन नवीन माहिती येते ती आपण आत्मसात करत राहणे. त्यानंतर पाहूया दूरशिक्षण म्हणजे नेमकं काय. तर बघा, दूरशिक्षणामध्ये नेमकं काय काय येतं? तर औपचारिक शिक्षण पद्धतीला पूरक पर्याय म्हणून दूरशिक्षण पद्धतीचा उदय झाला. प्रश्न येऊ शकतो, औपचारिक शिक्षण पद्धतीला पूरक म्हणून कुठली शिक्षण पद्धती किंवा कुठल्या पद्धतीचा उदय झाला तर दूरशिक्षण. तर पत्राद्वारे किंवा पोस्टल एज्युकेशन, बघा पत्राद्वारे किंवा पोस्टल एज्युकेशन सिस्टीम ही पद्धती मिळती जुळती आहे. स्वयं अध्ययन किंवा पत्रोत्तर पद्धतीद्वारे या दूरशिक्षण पद्धतीचा विकास झाला आहे. बघा, पेपरमध्ये जर प्रश्न विचारला तर कुठल्या शिक्षण पद्धतीमधने आपण पत्राद्वारे किंवा पोस्टल एज्युकेशनद्वारे शिक्षण घेऊ शकतो, तर दूरशिक्षण लक्षात ठेवा. मुक्त विद्यापीठ असं तुम्हाला ऑप्शन देऊ शकतात, पण दूरशिक्षण याद्वारेच आपण पत्राद्वारे शिक्षण घेऊ शकतो. तर एक व्याख्या आहे दूरशिक्षणाची, तर ती व्याख्या काय आहे आपण ते पाहणार आहोत. बघा, शिक्षकांच्या गैरहजेरीमध्ये शिक्षकापासून दूर अंतरावर राहून दृकश्राव्य माध्यमाच्या व मुद्रित साहित्याच्या साहाय्याने अध्ययन अध्यापनाची व शिकण्याची पद्धती म्हणजे दूरशिक्षण होय. शिक्षक असतो का हजर तिथे? नाही. शिक्षकाच्या गैरहजेरीमध्ये आणि शिक्षकापासून दूर अंतरावर राहून दृकश्राव्य माध्यमांच्या, दृकश्राव्य म्हणजे दिसणारे, ऐकू येणारे अशा माध्यमांच्या साहाय्याने किंवा मुद्रित साहित्याच्या साहाय्याने आपण जे अध्ययन किंवा अध्यापन शिकत असतो किंवा शिकवत असतो त्या पद्धतीला दूरशिक्षण असं म्हटलं जातं. वरील वाक्यावरून दूरशिक्षणाचे काही वैशिष्ट्य विषित करता येतात. तर ते कोणकोणते आहे? तर विद्यार्थी व शिक्षक यांच्यात मोठे अंतर असते, हे एक वैशिष्ट्य आहे दूरशिक्षणाचे. त्यानंतर आहे निरनिराळ्या संपर्क साधनांचा उपयोग केला जातो. त्यामध्ये आहे मुद्रित साहित्य, ऑडिओ, व्हिडिओ, कॅसेट्स, आभासी वर्ग, रेडिओ, दूरदर्शन इत्यादींचा समावेश होतो. त्यानंतर दोन्ही बाजूनी देवाणघेवाण होते, म्हणजे अध्ययन अध्यापन होते. प्रासंगिक चर्चासत्रे, परिसंवादाचे आयोजन केले जाते. त्यानंतर शैक्षणिक साधनांचा वापर, याबरोबर समंत्रकांच्या साहाय्याने समंत्रण, मार्गदर्शन व विविध उपक्रमांचे आयोजन, जसं गटचर्चा, सेमिनार केले जातात. त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा, आता आपण पाहिलं 21व्या शतकातील शिक्षण कसं आहे, तर आता पाहणार आहोत 21व्या शतकातील विद्यार्थी याविषयी माहिती आपण इथे घेणार आहोत. बघा, 21व्या शतकाची शेवटची काही वर्ष ही ज्ञान विज्ञानाच्या स्फोटांची होती. हे ज्ञान अगदी 4 ते 5 वर्षात दुपटीने वाढण्याचा वेग असतो. त्यामुळे अणुस्फोट, विज्ञानाचा प्रस्फोट, लोकसंख्येचा आणि अपेक्षांच्या प्रस्फोटाचे हे युग आहे आणि हीच या युगाची वैशिष्ट्येही म्हणता येतील. यामध्ये आपल्याला आणखी सांगता येईल की अशा युगातील विद्यार्थी हा शिक्षकाकडून, समाजाकडून वेगळे काहीतरी अपेक्षितो. अर्थातच अशा विद्यार्थ्याकडून शिक्षणाच्या आणि समाजाच्या काही वेगळ्या अपेक्षा आहेत. त्यामुळे या परस्परावलंबी तत्वांचा विचार करता विद्यार्थ्यांनी आजच्या परिस्थितीचा विचार करता स्वविकासात बदल घडवून आणण्यासाठी काही धोरणात्मक उद्दिष्टे ठरविणे, तसेच शिक्षणानेही विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासासाठी काही धोरणात्मक उद्दिष्टांची पूर्तता करणे अत्यावश्यक व सोयीचे वाटते. ती उद्दिष्टे किंवा धोरणात्मक बदल पुढीलप्रमाणे आहेत. बघा, अध्ययनशीलता वाढवणे, हे विद्यार्थ्यांना विज्ञानभूक बनवणे. त्यानंतर आहे अध्ययनात शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यास पूरक परिस्थिती निर्माण करून देऊन त्यांचे ज्ञान अद्ययावत राखण्यास मदत करणे. तिसरं आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांनी समाजभिमुख व अद्ययावत शिक्षणाचा पुरस्कार करणे. त्यानंतरचा मुद्दा आहे विद्यार्थ्यांना विविध शिक्षणक्रमाच्या माध्यमातून अभ्यासक्रम निहाय कौशल्य विकसित करण्यास व आत्मसात करण्यास पोषक कृती कौशल्य समाविष्ट करणे, लोकशाहीनिष्ठ समाजाबरोबरच आंतरराष्ट्रीय सामंजस्याची भावना व राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याची व राष्ट्रनिष्ठा बाळगण्याची वृत्ती शिक्षणातून बनवणे हे सर्व मुद्दे लक्षात घ्यावे लागतात. अशा भविष्यकालीन सर्व शिक्षणाच्या उद्दिष्टांना अनुरूप पोषक परिस्थिती निर्माण करून देणे हे शिक्षणाचे पहिले काय आहे? कर्तव्य असेल. त्यामुळे विद्यार्थी म्हणून एखादी व्यक्ती जन्मभर एखाद्या विद्याशाखेचा सखोल अभ्यास करून तिच्या संरचनेचा विचार करेल. याच कारणामुळे विद्यार्थ्याला पुढील फायदे होऊ शकतात. आता या उद्दिष्टामुळे विद्यार्थ्यांना कोणकोणते फायदे होतात ते आपण पाहूया. बघा, पहिला फायदा आहे विद्यार्थ्यात जिज्ञासुवृत्ती जागरूक होईल. विद्यार्थ्याची अभिरुची, अभिवृत्ती, त्यांच्यातील मूल्य, संस्कृती विकसित होईल. विद्यार्थ्याच्या निर्णयशक्तीचा विकास होईल. विद्यार्थ्यांचा विधायक दृष्टिकोन तयार होईल. विद्यार्थ्यांच्या जीवनविषयक तत्त्वज्ञानाचा विकास होईल. आणि सहावा महत्त्वाचा मुद्दा आहे विद्यार्थ्यांमध्ये विविध घटनांचे आघात झेलण्याची क्षमता व सामर्थ्य निर्माण होईल. आता आपण 21व्या शतकातील शिक्षण पाहिलं, 21व्या शतकातील विद्यार्थी कसे ते पाहिले, तर 21व्या शतकातील शिक्षक कसे आहेत हे पाहणार आहोत. बघा, शिक्षक कसा पाहिजे किंवा शिक्षक कसा हवा, तर एक तर शिक्षक प्रज्ञावंत असावा, अद्ययावत असावा, परिपूर्ण तयारीचा असावा, व्यावसायिक क्षमता व कौशल्य असणारा असावा, स्वयंप्रेरक असावा, शिस्तप्रिय असावा, त्याच्या विद्याशाखेत विषयात तो पारंगत पाहिजे आणि तो सर्जनशीलही पाहिजे. शिक्षकात हे सर्व गुण असले तर शिक्षक हा आपल्या अध्ययनार्थ्याला चांगल्या प्रकारे शिकवू शकतो. शिक्षक हा एक विद्यार्थी असतो, त्यांनी घेतलेले ज्ञान तो विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवत असतो. अशा प्रकारे आपण महत्त्वाचे मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुमची एक्झाम कधी आहे बीएडची, first year second year subject कोणते आहे ते कमेंटमध्येही सांगायला विसरू नका आणि आपल्या मित्राला माझा व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. तर आता आपण इथंच थांबूया. धन्यवाद.